Airoli Varta, आरसा समाजाचा.
घालितो तुला जाग पुन्हा महाराष्ट्रा, इतिहास उजळण्या पुन्हा सोनेरी रयतेचा, मगरुरी माज वाढला आघाडी सत्तेचा, एक लक्ष विकासाचा भाजप पक्षाचा, एकमेव पक्ष श्रेष्ठ, एकमेव तत्वनिष्ठ, एकमेव बलाधिष्ठ, भारताचे भविष्य.
ऐरोली गाव कोळीवाडा मराठी शाळेजवळ 150 ऐरोली विधानसभा मतदारसंघातील भाजप महायुतीचे अधिकृत उमेदवार गणेश नाईक यांनी ऐरोली गावात घरोघरी जाऊन प्रचार केला. भाजपा प्रवक्ता अनंत सुतार यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच समाजसेविका वैशाली पाटील, हर्षाली कोटकर व ग्रामस्थ यांच्या नेतृत्वाखाली प्रचार रॅलीचे आयोजन करण्यात आले. गणेश नाईक यांच्या घरोघरी प्रचारात फटाक्यांची आतिषबाजी, ठिकठिकाणी महिलांनी औक्षण करून गणेश नाईक यांचे स्वागत केले. यावेळी बबन कोटकर, रवी मढवी, अनंत मढवी, सूर्यकांत मढवी, राजेश कोटकर, लहू सुतार, निलबोध जोशी, प्रवीण वैती, नवनाथ पाटील, जगदीश वैती, रितेश वैती, हेमंत मानगामे, डॉक्टर काशीनाथ पाटील, किरण पाटील, भूषण पाटील, प्रवीण पाटील, पद्माकर कोटकर, विजय पाटील, सूरज पाटील, नीलकंठ पाटील यांच्या घरी भेट दिली. तसेच समाजसेविका वैशालीताई पाटील यांच्या कार्यालयाजवळ गणेश नाईक यांचे स्वागत त्यांना भला मोठा हार घालून करण्यात आले. यावेळी मारुती मंदिर, जरीमरी मंदिर, गावदेवी मंदिरात गणेश नाईक यांनी हार घालून दर्शन घेतले. अमर सुतार, श्याम कोटकर, नरेंद्र कोटकर, उषाताई पाटील, गोरखनाथ कोटकर, जयेश पाटील, नामदेव पाटील, निखिल मानकामे, राजेंद्र पाटील, राम कोटकर, रोहिदास पाटील, मंदा मोकाटे, विनिता पाटील व इतर पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच ऐरोली गाव ग्रामस्थ उपस्थित होते. यावेळी दिलेल्या प्रतिक्रिया.
हो, जणू रक्त बीजापरी लाचखोरी भ्रष्टाचारी वाढली, किती लवासानी आदर्श घोटाळे गिनतीच नासरली.
खरं म्हणजे मला 1977ची आठवण आली. पूर्वी हा मतदारसंघ ज्याला उत्तन डोंगरे वर्तकनगरच्या सगळ्या बिल्डिंगमध्ये चार चार मजले जाऊन तिथे मी लोकांना भेटत होतो. अशा प्रकारच्या प्रचाराला मी कधीच नव्हतो आलो, परंतु आज ऐरोलीमध्ये आनंद सुतार आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी ज्या पद्धतीने प्लॅनिंग केली होती, गावच्या प्रत्येक कुटुंबाच्या घटकाला भेटून त्यांचे आशीर्वाद घेण्याची भूमिका तयार केली आणि आज शेवटी गावदेवीच्या मंदिरामध्ये त्या ठिकाणी शेवटी पूजा चालू आहे आणि त्या पूजेच्याच वेळेला या ऐरोली गावच्या प्रचाराची समाप्ती होते. याच्यासारखा आनंदाचा क्षण नाही. ऐरोली गावच्या लोकांनी भरभरून आशीर्वाद दिलेले आहेत आणि येत्या 20 तारखेला होणाऱ्या निवडणुकीमध्ये त्याची एकूण प्रचिती येणार आहे. 23 तारखेला न भूतो न भविष्यती अशा प्रकारचं यश मिळेल असा विश्वास व्यक्त करतो.
प्रभाग क्रमांक 11 ऐरोली गाव येथे आज भारतीय जनता पार्टीचे महायुतीचे अधिकृत उमेदवार माननीय श्री गणेशजी नाईक साहेब यांची प्रचार रॅली ऐरोली गावात आम्ही आयोजन केलं होतं आणि या प्रचार रॅलीमध्ये पूर्त असा प्रतिसाद मिळाला की नाईक साहेब आम्ही सुरुवातीला आमच्या मराठी शाळा तिथे नाईक साहेब आले. त्याच्यानंतर तिथून आम्ही हनुमान मंदिरात तिथे दादांनी साहेबांनी दर्शन घेतलं. त्याच्यानंतर जी आपल्या नाना धर्माधिकारी यांची जी बैठक चालते तिथे जाऊन दादाने त्या अधिष्ठानचं दर्शन घेतलं. त्याच्यानंतर प्रत्येक गावामधील प्रतिष्ठित व्यक्ती ह्यांना दादा जाऊन स्वतः घरोघर जाऊन त्यांना भेटले आणि एवढा उत्तम असा म्हणजे असा एवढा प्रचंड उत्साह या ऐरोली गावामध्ये आज असं म्हणजे काय जसं काय जल्लोष निर्माण झाला होता. खरोखरच म्हणजे तरुण, त्याच्यानंतर महिला, सर्वांचाच खूपच चांगला असा प्रतिसाद होता, सर्वांचा उत्साह होता. आणि या प्रचार रॅलीचं आयोजन माननीय श्री आनंद सुतार साहेब यांनी केलं होतं. त्यांनी आम्हाला मार्गदर्शन केलं आणि त्या मार्गदर्शनाखाली आम्ही ही प्रचार रॅली आम्ही एकदम उत्तमरित्या अशी केली. आज नवी मुंबई जर आपण बघितली तर नवी मुंबईचं नाव घेतलं तर नाईक साहेब, गणेश नाईक साहेब हेच आपल्याला नेतृत्व आपल्या डोळ्यासमोर पुढे उभं राहतं. आणि खरोखरच आज दादांनी हा नवी मुंबईचा विकास केलाय. आपल्याला 24 तास पाणी मिळतंय, ह्या दूरदृष्टीपणा त्यांचा. त्याच्यानंतर गार्डन, उद्यानं, आपल्या महिलांसाठी अर्ध तिकीट प्रवासासाठी, त्याच्यानंतर आपल्या महिलांना बऱ्याच सुविधा, तसेच तरुणांना सुद्धा सुविधा आणि आपल्या ऐरोली, आपल्या नवी मुंबईमध्ये उद्यानं, गार्डन, रस्ते, असं म्हणजे आपण जर एक दुसऱ्या शहरात गेलो तर असं वाटतं की आपलं नवी मुंबई किती शहर चांगलं आहे. आणि हे नवी मुंबई शहर घडवण्यामागे आपले नवी मुंबईचे शिल्पकार, आपले म्हणजे आराध्य दैवत आपण त्यांना मानतो, असे हे गणेशजी नाईक साहेब यांच्याच मार्गदर्शनाने ह्या नवी मुंबईचा विकास झालेला आहे. आणि त्यांचं कमळ निशाणे आहे. महायुतीचे अधिकृत उमेदवार गणेशजी नाईक साहेब यांचं कमळ ही निशाणे आहे आणि त्यांचं या कमळ निशाणेला बटन दाबून सर्वांनी भरघोस मताने विजयी करा असं मी आपल्या वार्ड क्रमांक 11 मधील जनतेला आवाहन करते. भारत माता की जय! वंदे मातरम! वंदे मातरम! गणेश नाईक साहेब आगे बढ़ो! हम तुम्हारे साथ हैं। गणेश नाईक जी साहेब आगे बढ़ो! हम तुम्हारे साथ हैं। भारतीय जनता पार्टीचा विजय असो! भारतीय जनता पार्टीचा विजय असो!
नमस्कार, मी ऐरोलीतील रहिवासी. माझं नाव सविता पवार आणि आज वैशालीताईंच्या माध्यमातून गावातनं मिरवणूक काढली होती गणेश नाईक साहेबांची. उत्तम मिरवणूक होती आणि उत्तम प्रतिसाद, लोकांमध्ये उत्साह खूप होता आणि खूप छान मिरवणूक झाली. त्यांनी घरोघरी जाऊन प्रत्येकाला इथे आणि प्रत्येक रहिवाशांनी त्यांना प्रतिसाद दिला. तेव्हा ही रॅली बघून मला खूप बरं वाटलं आणि खूप म्हणजे पब्लिकचा उत्साह आणि प्रतिसाद खूप छान वाटला. ह्या अनुभवातनं मला हे नेतृत्व खूप उत्तम वाटतंय आणि त्यांनी खूप उत्तमरित्या नवी मुंबईचा विकास केलेला आहे, जेवढा मला माहिती आहे, आणि खूप उत्तम केलेलं आहे आणि एक उत्तम नेतृत्व त्यांचं आहे. तेव्हा आम्ही रहिवाशांचा पाठिंबा त्यांना पूर्णपणे आहे.